श्री नवनाथ कथासार अध्याय 40वा इंद्राचा सोमयाग. या अध्यायाचे नित्य मनोभावे पठण केले तर इच्छिलेले सर्व प्राप्त होईल. यश, ऐश्वर्य, संतती वगैरेचा लाभ होईल. दुःख दारिद्र्य जाईल. संसार सुखाचा होईल. 40वा हा एकच अध्याय परीस आहे. जणू काही कामधेनू कल्पतरू आहे इतका तो प्रभावी ठरतो. अध्यायाला सुरुवात करूया. मागे सांगितल्याप्रमाणे चरपटीनाथाने स्वर्गात जाऊन इंद्राचा गर्व उतरवला. पण इंद्राला ही गोष्ट लागून राहिली होती. तो बृहस्पतीजवळ चरपटीनाथाबद्दल बोलला व शेवटी म्हणाला, तो वयाने लहान असला तरी तेजस्वी आहे हे खरे, पण प्रत्यक्ष हरिहराच्या प्राणावरच तो उठला होता. इतकी शक्ती दुसऱ्या कोणातही नाही. त्याच्याजवळ असलेली वाताकर्षण विद्या देव व दानव यांच्याकडे नाही. त्यामुळेच देव निर्बळ होतात. नाथपंथात ही विद्या कशी आली हे कळत नाही, परंतु आता स्वस्थ बसून चालायचे नाही. काहीतरी युक्तिप्रयुक्तीने ही विद्या आपल्याला मिळवायला हवी, नाहीतर त्यांच्या घरी जाऊन त्यांचे दास्यत्व स्वीकारायला हवे. इंद्राचे हे बोलणे ऐकून बृहस्पतीने युक्ती सुचवली. तो म्हणाला, सोमयागाचे निमित्त करून नाथांना इथे बोलवावे हे उत्तम. मग ते येथे आल्यावर तू त्यांची उत्तम देखभाल कर, त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव कर आणि त्यांच्या इच्छेनुरूप वागून त्यांना प्रसन्न करून आपला मतलब साधून घे. हाच सोपा व शक्य असा मार्ग आहे. बृहस्पतीचा मार्ग इंद्राला आवडला, पण नाथाकडे कोणाला पाठवावे असा त्यांना प्रश्न पडला. तेव्हा बृहस्पतीने त्याला सांगितले, उपरिच वसू हा मच्छिंद्रनाथाचा पिता होय. तो जाऊन नाथाला घेऊन येईल. मग मच्छिंद्र आपल्याला मार्ग सांगेल. तो बाकीच्या नाथांना घेऊन येईल व तुझा हेतू पूर्ण करील. तू या बाबतीत अजिबात चिंता करू नको. मग इंद्राने लगेच मातलीला पाठवून उपचिरेला बोलावले. त्याच्या मनातील योजना सांगितली व विमान देऊन नाथाला आणायला पाठवले. उपचर वसू 84 सिद्धासह नवनाथांना घेऊन सोमयागासाठी अमरावतीस आला. सर्वजण आलेले पाहताच इंद्र त्यांना सामोरा गेला व नम्रपणे त्यांच्या पाया पडला. मग त्याने सर्वांना मोठ्या आदराने घरी नेले, आसनावर बसवले आणि त्यांची पूजा केली. त्यावेळी सर्व देव तेथेच होते. अशा तऱ्हेने त्यांचे यथाविधी स्वागत करून सोमयज्ञाची आपली कल्पना इंद्राने त्या सर्वांना सांगितली. त्यासाठी कोणती जागा निवडावी याबद्दल त्यांना विचारू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथ व बृहस्पती यांनी एकमेकांच्या विचारांनी सिंहलद्वीप नक्की केले. तिथे एक अरण्य आहे. तिथे दाट शीतल छाया, मुबलक पाणी असल्याने तेच ठिकाण उत्तम असल्याचे सांगितले. इंद्राने तत्परतेने तेथे यज्ञाची तयारी केली. बृहस्पतीकडे मंत्र म्हणण्याची व नवनाथांकडे कुंडात आहुती देण्याची योजना केली.
हे यज्ञस्थान तिलोत्तमेच्या सीमेत होते. त्यामुळे तेथे असलेल्या मीननाथाची मच्छिंद्रनाथाला आठवण झाली. मग त्याने उपचिर वसूला पाठवून मीननाथाला सर्व विद्यासात पारंगत केले. यानंतर मच्छिंद्रनाथाच्या अधिपत्याखाली ठरल्याप्रमाणे सोमयाग प्रारंभ झाला. बृहस्पतीने इंद्राला सांगितले, आता या वेळेस आपण स्वतः न बसता उपचर वसूला बसवावे. मग इंद्राने उपचर वसूच्या हातात यज्ञकंकण बांधले व आपण स्वतः देखरेख करू लागला. जे लागेल ते स्वतः देत होता. त्याने सेवा करण्यात कोठेही उणीव भासू दिली नाही. जे थकत असे त्यांचे पायही तो चेपत असे. इंद्राची ही सेवा पाहून सर्व नाथ समाधान पावले व प्रसन्न झाले. यावेळी मच्छिंद्रनाथ मीननाथाला विद्या शिकवत होता. तो वाताकर्षण विद्या सांगत असताना इंद्राने मोराचे रूप घेऊन झाडावर बसून ती विद्या साध्य करून घेतली. ज्यासाठी एवढी धडपड चालू होती ती विद्या प्राप्त होताच इंद्राला फार समाधान वाटले. हा यज्ञ एक वर्षपर्यंत चालू होता. मच्छिंद्रनाथ तोपर्यंत मीननाथाला विद्या शिकवत होता. यानंतर यज्ञाची सांगता होताच प्रज्ञावंत मच्छिंद्रनाथ अग्रपूजेला बसला. त्याची यथासांग पूजा झाल्यावर इंद्राने दुसऱ्या नाथांचीही पूजा केली व वस्त्रेभूषणे देऊन त्यांना गौरविले. सर्व नाथ कानकासनावर बसल्यावर इंद्र हात जोडून म्हणाला, माझ्याकडून एक अन्याय झाला आहे, त्याची मला आपण सर्वांनी क्षमा करावी. तो अन्याय म्हणजे मीननाथाला विद्या शिकवत असताना ती सर्व मी चोरून शिकलो आहे, तेव्हा आता आपण सर्वांनी वर देऊन ती फलद्रूप करावी. इंद्राचे हे बोलणे ऐकून सर्व नाथ एकदम रागवले आणि रागाच्या भरात त्यांनी शाप दिला, तू अशा तऱ्हेने आम्हाला फसवून येथे आणलेस व विद्या साधून घेतली आहेस, पण ही विद्या तुला निष्फळ ठरेल. हा भयंकर शाप ऐकून उपचिर वसू व बृहस्पती यांनी खूप विनवणी केली. इंद्राने एवढ्या दीर्घ प्रयत्नाने व अत्यंत श्रमाने मिळवलेली विद्या फलद्रूप व्हावी यासाठी उशाप द्यावा म्हणून पुन्हा पुन्हा विनवू लागले. तेव्हा नाथांनी त्याला उपशाप दिला. ते म्हणाले, इंद्राने 12 वर्ष तपश्चर्या करावी व नाथपंथाचा अजिबात छळ करू नये, म्हणजे ती विद्या त्याला फलद्रूप ठरेल. मग सर्व नाथ आपापल्या स्थानी परत गेले. इंद्राने सह्याद्री पर्वतावर 12 वर्ष तपश्चर्या केली. मंत्राच्या वेळी तो जे पाणी सोडी त्याचा प्रवाह तयार झाला व तो भीमरथीस जाऊन मिळाला. त्याला इंद्रायणी नाव पडले. याप्रमाणे तपश्चर्या पूर्ण झाल्यावर इंद्र अमरावतीस गेला. नवनाथ बरेच दिवस तीर्थयात्रा करीत होते. शके 1710 पर्यंत ते प्रकट रूपाने फिरत होते. नंतर मात्र ते गुप्त झाले. एका मठीत कानिफ राहिला. त्याच्याजवळ आई-बाप म्हणून ओळखला जाणारा मच्छिंद्रनाथ राहिला. जालिंदरनाथाला लोक जानपीर म्हणतात. तो गर्भगिरीवर राहिला व त्याच्या खालच्या बाजूला गहिनीनाथ म्हणजेच गैबीपीर राहिला. तसेच वडवळगावी नागनाथ आणि विट्याला रेवणनाथ राहिला. चरपटीनाथ, चौरंगीनाथ व अडभंगीनाथ आजही गुप्त रूपाने तीर्थयात्रा करीत आहेत. भर्तरी पाताळात असतो तर मीननाथ स्वर्गात जाऊन राहिला. गिरनार पर्वतावर दत्तात्रयांच्या आश्रमात गोरक्षनाथाचा मुक्काम असतो. गोपीचंद व धर्मनाथ स्वसामर्थ्याने वैकुंठाला गेले. विष्णूने विमानाने मैनावतीला वैकुंठात नेले. अशा प्रकारे 84 सिद्धांपासून नाथपंथ पुढे आला व सामर्थ्यशाली म्हणून ओळखला गेला. येथेच या नवनाथांचे चरित्र संपले. गोरक्षनाथाचा या ग्रंथाबद्दलचा असा अभिप्राय आहे की याला जो कोणी असत्य मानेल किंवा याची निंदा करील तो विघ्नसंतोषी इहपरलोकी सुखी न राहता त्याचा निर्वंश होऊन तो शेवटी नरकात जाईल. अशा तऱ्हेने हा नवनाथांच्या वर्णनांचा ग्रंथ शके 1741 प्रथमा नाम सत्वरी ज्येष्ठ शुद्ध प्रतिपदेस समाप्त झाला. श्री नवनाथाय नमः. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु. श्री गुरु दत्तात्रेय अर्पणमस्तु.